नमस्कार, वैचारिक कथेच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आजच्या कथेचे शीर्षक आहे श्रीकृष्णाला गोविंद का म्हणतात. भगवान श्रीकृष्ण लहान असताना ते खूप खोडकर होते. त्यांची कन्हैया, श्याम, नंदलाला आणि गोपाळ अशी अनेक नावे होती आणि ती प्रत्येक नावामागे एक कथा आहे. त्यांच्या गोविंद या नावामागेही अशीच एक कथा आहे. त्यामुळे आजची कथा गोविंद या नावावरच आहे. एका दिवसाची गोष्ट आहे, जेव्हा बाल गोपाळ कृष्ण गायी चारायला जंगलात जात असतात. एके दिवशी ते आपल्या गायींना घेऊन जंगलात गेले होते. कामधेनू नावाची गाय त्यांच्याकडे आली. ती गाय भगवान श्रीकृष्णाला म्हणाली, माझे नाव कामधेनू आहे आणि मी स्वर्गातून आली आहे. तुम्ही ज्या प्रकारे पृथ्वीवर गायींचे रक्षण करता ते पाहून मी खूप प्रभावित झाले आणि तुमचा सन्मान करण्यासाठी मला अभिषेक करायचा आहे. कामधेनूचे हे ऐकून देव हसले आणि तिला अभिषेक करण्यास परवानगी दिली. त्यानंतर कामधेनूने भगवान श्रीकृष्णावर पवित्र पाण्याने अभिषेक केला. यानंतर इंद्रदेव आपल्या हत्ती ऐरावतावर बसून तेथे आले आणि श्रीकृष्णाला म्हणाले की आजपासून जगभरातील लोक गोविंद या नावाने ओळखतील. बस इतकीशी होती ही छोटीशी लघुकथा. ही कथा इतरांसोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. तसंच Marathi laghukatha बोधकथांसाठी आपलं vaicharik Katha हे चॅनल सबस्क्राईब करून फॉलो करा. धन्यवाद.